Next is 1411907. 1411907. Ashirwad Thakur. Ashirwad Thakur, base price of 3 lakh. Do I see an opening bid for Ashirwad Thakur? Welcome, Srinagar Ke Veer. Thank you at the base price of 3 lakh. 5 more seconds at the base price. If there's anyone interested, you can let me know. Ashirwad Thakur with Srinagar Ke Veer at his base price. No one else interested. Welcome, Falcon Risers Hyderabad at 320. Hyderabad at 320. Srinagar Ke Veer. Spotlight on you. Are you in for 340? No, they are not. All right. So Falcon Risers Hyderabad at 320 currently. No one else coming in. Ashirwad Thakur at 3.2 lakh with the Falcon Risers Hyderabad. No one else coming in. Sold.
आंतरराष्ट्रीय टेनिस क्रिकेट जगतातील सर्वात मोठी आणि बहुप्रतीक्षित स्पर्धा मानल्या जाणाऱ्या इंडियन स्ट्रीट प्रीमियर लीग अर्थात ISPLमध्ये पेण तालुक्याच्या दादर गावचे सुपुत्र आशीर्वाद ठाकूर यांची निवड झाली आहे. गोलंदाज म्हणून फॅलकॉन रायझर्स हैदराबाद या संघाने त्यांची निवड केली आहे. पेण तालुक्यातील क्रिकेट इतिहासातील हा पहिलाच खेळाडू असून त्याच्या निवडीमुळे दादर, तांबडशेतसह संपूर्ण पेण तालुक्यात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले आहे. जानेवारी महिन्यात सुरू होणाऱ्या या लीगसाठी नुकतेच ऑक्शन पार पडले. या ऑक्शनमध्ये पेणचे सुप्रसिद्ध गणेश मूर्तिकार वैभव ठाकूर यांचे चिरंजीव आशीर्वाद ठाकूर यांना फॅलकॉन रायझर्स हैदराबाद संघात स्थान मिळाले. आजवर पेण तालुक्यातील एकाही खेळाडूला ISPL सारख्या आंतरराष्ट्रीय स्तराच्या स्पर्धेत खेळण्याची संधी मिळाली नव्हती. त्यामुळे आशीर्वाद ठाकूर हा ISPLमध्ये खेळणारा पेण तालुक्यातील पहिला खेळाडू ठरला आहे, ज्यामुळे पेणवासियांची मान गर्वाने उंचावली आहे. आशीर्वाद ठाकूरला लहानपणापासूनच क्रिकेटची प्रचंड आवड आहे. त्याने केवळ टेनिस क्रिकेटच नव्हे, तर लेदर क्रिकेटमध्येही आपले कौशल्य दाखवले आहे. लेदर क्रिकेटसाठी त्याने DY Patil अकॅडमीमध्ये अनेक महिने कसून सराव केला. त्याने अनेक मोठ्या टेनिस क्रिकेट स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन आपल्या गोलंदाजी आणि फलंदाजीच्या जोरावर जाणता राजा दादर संघाला अनेक विजय मिळवून दिले आहेत. याशिवाय रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठी क्रिकेट स्पर्धा मानल्या जाणाऱ्या रायगड प्रीमियर लीगमध्येही त्याने आपल्या भेदक गोलंदाजीची चमक दाखवून सर्वांची मने जिंकली होती. आंतरराष्ट्रीय ISPL लीगमध्ये आपल्या मुलाची निवड झाल्याचे कळताच वडील वैभव ठाकूर यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. वडील वैभव ठाकूर आणि काका अतुल ठाकूर यांनी आशीर्वादला नेहमीच पाठिंबा दिला, ज्यामुळे तो या शिखरावर पोहोचला असल्याचे म्हटले जात आहे.
आशीर्वाद ठाकूरच्या या ऐतिहासिक यशानिमित्त अनेकांनी त्याचे अभिनंदन केले आहे. भाजपचे रायगड जिल्हा महामंत्री वैकुंठ पाटील यांनी स्वतः घरी जाऊन आशीर्वादला शुभेच्छा दिल्या. आंतरराष्ट्रीय ISPL सारख्या स्पर्धेत खेळणार असल्याने आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे, असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले.
ISPL India या स्पर्धेमध्ये आशीर्वाद वैभव ठाकूर यांची निवड झाली आहे आणि निश्चितपणे आम्हाला सगळ्या मंडळींना या ठिकाणी अभिमान आहे की त्यांना या निवडीबद्दल आम्ही सर्व मंडळी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपण पाहिलं की पेण तालुक्यामध्ये गुणवत्तेची कमी नाही आहे. मी वारंवार सांगत आलो आहे की निश्चितपणे खेळाला प्राधान्य दिलं तर आपल्या येथील खेळाडू चांगल्या प्रकारे मोठ्या मोठ्या स्पर्धांना खेळत जातील. मला याचा अभिमान आहे की ज्या प्रकारे आपण क्रिकेटला, ज्याप्रमाणे आपण कबड्डीला खेळायला प्राधान्य देतोय आणि आज क्रिकेटला सुगीचे दिवस आले आहेत की आशीर्वाद वैभव ठाकूर, आमचे मित्र आहेत वैभव ठाकूर, त्यांचे चिरंजीव यांची ISPLमध्ये हैदराबाद संघामध्ये त्यांची निवड झाली आहे. पुढच्या 9 जानेवारीपासून ही स्पर्धा सुरत येथे पार पडत आहे आणि संपूर्ण भारतातील टेनिस प्लेयरांची पर्वणी अशी स्पर्धा त्या ठिकाणी ओळखली जाणार आहे. आणि आम्हाला आमचा या ठिकाणी सार्थ अभिमान आहे की दादर गावचे रहिवासी असलेले वैभव ठाकूर, त्याचबरोबर हमरापूर विभागातील असलेले वैभव ठाकूर, त्याचबरोबर पेण तालुक्यात असलेले आशीर्वाद वैभव ठाकूर यांची या ठिकाणी निवड झाल्यामुळं या ठिकाणी सगळ्यांच्या मनामध्ये आनंद द्विगुणित झालेला आहे आणि अशीच भरभराट हो, भविष्यामध्ये सुद्धा चांगल्या चांगल्या स्पर्धामुळे त्यांचं नाव घेवो अशीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.
संपूर्ण पेण तालुका, दादर आणि तांबडशेत गावासह क्रिकेट प्रेमींकडून आशीर्वाद ठाकूरला त्याच्या पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा मिळत आहेत.
जनोदयकरिता विनायक पाटील, पेण.